चाळीसगाव आम आदमी पार्टीच्या कार्यकर्त्यांनी रक्तदान करून केजरीवाल यांच्या अटकेचा निषेध नोंदविला आहे. दिल्लीचे मुख्यमंत्री व आम आदमी पार्टीचे नेते माननीय अरविंदजी केजरीवाल यांना झालेल्या अटकेच्या निषेधार्थ आज दिनांक 29 मार्च 2024 रोजी चाळीसगाव आम आदमी पार्टी चाळीसगाव टीमच्या वतीने रक्तदान करण्यात आले. केजरीवाल यांना झालेली अटक ही बेकायदेशीर असून अशा प्रामाणिक व देशभक्त व्यक्तीला अटक करून भाजपा सुडाचे राजकारण करीत आहे आणि एकीकडे इलेक्ट्रॉन बँडच्या माध्यमातून झालेला भ्रष्टाचार आणि खालून वर चाललेल्या भ्रष्ट कारभाराबाबत आम आदमी पार्टी लढत आहे. आमचे नेते तुरुंगात राहून देखील लोक कल्याणकारी कामे करीत आहेत, हे सर्व जग पाहत आहे. आम आदमी पार्टी ही एक विचारधारा असून आम्ही देखील आमचा निषेध हा आमचे रक्तदान करून करणार आहोत, असे यावेळी मत ॲडव्होकेट राहुल बी जाधव यांनी व्यक्त केले. यावेळी आम आदमी पार्टीचे ललित भिडे, जितेंद्र महाले, ओम सोनार, वैभव पाटील, गणेश सोनार, दत्तात्रय वडनेरे, किरण महाले, उदय सोनवणे, वसीम खान, इब्राहिम खान यांनी निषेध नोंदविला आहे. चाळीसगाव स्पीड न्यूज, चाळीसगाव.